दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रेल्वेमध्ये सरकारी नोकरीत लावतो असे सांगून एका तरुणासह त्याच्या आईची फसवणूक करून जवळपास एकोणीस लाख बेचाळीस हजार रुपये वेगवेगळ्या कारणाने उकळणाऱ्या एका सराईत भामट्यास अखेरीस पनवेल शहर पोलिसांनी गजाआड केले असून यापूर्वी सुद्धा त्याने अशाच प्रकारे कित्येक लोकांना फसवल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पनवेल शहरात राहणाऱ्या एका तरुणाने फेसबुकवर जॉब अड्डा येथे रेल्वेत नोकरीची जाहिरात बघितली. त्यानुसार त्याने आरोपी अक्षय कलंगुटकर याच्याशी संपर्क साधला. त्याने रेल्वेत नोकरीला लावण्याचे आमिष दाखवून त्याकरिता मेडिकलसाठी टॅक्सचा फॉर्म भरण्याकरिता फॅमिली डिक्लेरेशन, नॅशनल पेन्शनकरता तसेच विविध कारणे दाखवून तसेच खोटा बॉस उभा करून एकोणीस लाख बेचाळीस हजार रुपये उकळले होते. आपली फसगत झाल्याचे लक्षात येताच तरुणाने पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे व पोलीस निरीक्षक शाकीर पटेल यांच्या टीमने तांत्रिक तपास सुरू केला असता आरोपी अक्षय कलंगुटकर सीबीडी येथील एका धाब्यावर दारू पीत असल्याचे निष्पन्न झाले. या पथकाने जाऊन त्याला तेथून ताब्यात घेतले. अधिक तपासात त्याने अशाच प्रकारे नेरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्यक्तीला सतरा लाख तर रबाळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्यक्तीला पंच्याहत्तर लाखाला फसवणूक केल्याचे समोर आले. याबद्दल त्याला अटक झाली होती. तो नुकताच जेलमधून सुटला असताना त्याने अशा प्रकारे पुन्हा एकदा जाहिरात देऊन या दोघांची फसवणूक केली आहे. परंतु पनवेल शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा आरोपी अखेरीस गजाआड झालाय. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.